मी कल्याणी पाटील, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा टॉप व्हरायटीबद्दल माहिती घेणार आहोत जे आपल्याला हलक्या जमिनीमध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जाणार. नमस्कार मित्रांनो, मी कल्याणी पाटील, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा टॉप व्हरायटीबद्दल माहिती घेणार आहोत जे आपल्याला हलक्या जमिनीमध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देऊन जातील. मित्रांनो, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेण्यासाठी जमिनीचा प्रकार तसेच बियाण्याचा प्रकार हे लक्षात घेऊनच लागवड केली पाहिजे. आणि मित्रांनो, कमी खर्चात जर तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे असेल तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. एकरी पस्तीस ते चाळीस क्विंटल कापूस पिकामध्ये उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे, तर तुम्ही देखील अमृत पॅटर्न ॲप प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करून माहिती घेऊ शकता. तसेच अमृत पॅटर्न पद्धतीने प्रक्रिया केलेलं शेणखत तुम्ही शेतामध्ये टाकून तुमचा जो रासायनिक किंवा फवारणी खर्च आहे तो तुम्ही कमी करू शकता. चला तर मित्रांनो, आपण बघूया नंबर टॉपच्या दोन हजार पंचवीससाठी कापूस व्हरायटी कोणत्या आहेत. तर मित्रांनो, नंबर टॉपची जी व्हरायटी आहे ती म्हणजेच प्रभात सीडची सुपर कॉट. तर प्रभात सीडची जी सुपर कॉट व्हरायटी आहे ही चांगल्या प्रकारची व्हरायटी आहे. तर बोंडाची साईज मीडियम स्वरूपाची आहे, तसेच कोरडवाहू क्षेत्रात खूप चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाते. तर या वाणाची तुम्ही लागवड म्हणजे तुमच्या क्षेत्रात करू शकता. तसेच नंबर टॉप दोन हजार पंचवीससाठी हलक्या जमिनीसाठी जी व्हरायटी आहे तर ती म्हणजे कोरडवाहू क्षेत्रात तुलसी कंपनीचं पंगा. तर हे वाण देखील खूप चांगल्या प्रकारचं आहे, वेचणीस सोपे आहे आणि कमी कालावधीत येणारे आणि चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाणारे वाण आहे. तर या वाणाची देखील तुम्ही निवड करू शकता. तसेच दोन हजार पंचवीसमध्ये हलक्या मुरमाड जमिनीसाठी नंबर टॉपची जी व्हरायटी आहे तर ती तीन नंबर व्हरायटी आहे, ती म्हणजेच राशी सातशे एकोणऐंशी. तर बोंडाचे वजन चार ते पाच ग्रॅमपर्यंत येतं आणि रोग प्रतिकार सक्षम म्हणजेच व्हरायटी आहे. तर चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाते आणि लवकर येणारी व्हरायटी आहे. कोरडवाहू क्षेत्रात तुम्ही याची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवू शकता. तसेच नंबर टॉपची जी व्हरायटी आहे हलक्या जमिनीसाठी तर ती म्हणजेच यू एस कंपनीची सत्तेचाळीस झिरो आठ. तर हलक्या मुरमाड जमिनीमध्ये कमी पाण्याच्या क्षेत्रात तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. खूप चांगल्या प्रकारचं वाण आहे, कमी कालावधीत चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाणार. हे वाण लवकर येणारे आहे. तसेच रोगाचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणात येतो. तसंच हे जे वाण आहे यू एस सत्तेचाळीस झिरो आठ हे आपण जेवढ्या लवकरात लवकर याची लागवड केली तेवढ्या चांगल्या प्रकारे उत्पादन देते. कारण ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये जे उन्हाचं टेम्परेचर असतं ते वाढतं आणि याला जास्तच म्हणजेच टेम्परेचर चालत नाही या व्हरायटीला आणि खूप मोठ्या प्रमाणात याची पातेगळ होते. तर हलक्या मुरमाड जमिनीसाठी हे वाण चांगल्या प्रकारे उत्पादन देऊन जाणार आहे, वेचणीस सोपे आहे. पण याची म्हणजे एकच खासियत आहे, तर याला जेवढ्या लवकर आपण याची लागवड केली तेवढ्या लवकर लवकर म्हणजे आपण याचं उत्पादन चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. मित्रांनो, नंबर टॉपचे जे पाच नंबरचे जे वाण आहे तर ते आहे अंकुर सीड कंपनीचे हरीश. या वाणाची देखील तुम्ही लागवड करू शकता. खूप चांगल्या प्रकारचे वाण आहे, वेचणीस सोपे आहे आणि रोगास प्रतिकार सक्षम आहे आणि तसंच खूप कमी प्रमाणात म्हणजेच लवकर येणारे वाण आहे आणि कोरडवाहू क्षेत्रात तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पादन याच्यात देखील घेऊ शकता आणि लवकर येणारं वाण आणि हलक्या मुरमाड जमिनीमध्ये तुम्ही याची लागवड करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर हलक्या आणि मुरमाड जमिनीमध्ये अशा शॉर्ट ड्युरेशनच्या या व्हरायटींची जर निवड केली तर नक्कीच तुम्हाला कमी कालावधीत कमी पाण्यात हलक्या जमिनीमध्ये चांगल्या प्रकारचे टॉपचे उत्पादन देऊन जातील. तर या वाणापैकी तुम्ही कोणत्याही एका वाणाची निवड करू शकता आणि हलक्या मुरमाड जमिनीमध्ये आणि कमी पाण्याच्या क्षेत्रात चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता.